Privacy is a protection. म्हणजेच कुठं ना कुठंतरी वस्तूंची, व्यक्तींची, आपल्या आयुष्याची गोपनीयता म्हणजे कुठे ना कुठेतरी संरक्षण आहे. हा एक सुंदर वाक्य मी वाचलं आणि म्हटलं चला तुम्हाला एकदा सांगावं किंवा तुमच्याशी एकदा या गोष्टी शेअर कराव्यात. खरंच आहे की जेव्हा आपल्या आयुष्यातल्या गोष्टी, आपले गोल्स म्हणा, आपलं आयुष्य आपल्याला पुढे कशा पद्धतीने जगायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये कोण कोण व्यक्ती आहेत, आपलं पर्सनल लाईफ काय आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही एक वेळ सकारात्मक सांगा, पण हल्ली त्याही गोष्टी कुठे ना कुठेतरी लिमिट करतात. पण जेव्हा तुम्ही आपल्या आयुष्यातल्या नकारात्मक नात्यांबद्दल इतरांशी चर्चा करता तेव्हा नक्कीच त्या सगळ्या संवादांमधून तुमच्या आयुष्यात एखादी गोष्ट सॉल्व्ह होईल असं तुम्हाला वाटतं, किंवा शेअर केलं की मी कोणाशी तरी जाऊन बोलले, माझ्या मैत्रिणीशी शेअर केलं की माझं मन हलकं होतं. पण खरंच तसं होतं का? नाही. म्हणूनच आपण आपल्या आयुष्यातल्या आपल्या गोष्टी जितक्या कमीत कमी इतरांपर्यंत आपण पोचवल्या पाहिजेत ते पोचवणं कमी करणं गरजेचं आहे. आपण आपल्या गोष्टी आपल्यापर्यंत ठेवणं गरजेचं. चांगली एखादी गोष्ट झाली तर ती तुम्ही जरूर इतरांना सांगा, पण एखादं वाईट काहीतरी घडतं आहे किंवा दोन व्यक्तींमधल्या काही चुकीच्या गैरसमजांबद्दल तुम्ही इतरांना जाऊन सांगताय तर ते गैरसमज कमी होण्यापेक्षा ते वाढत जाणार. कारण आगीत तेल ओतण्याचं काम जे असतं ते बऱ्याच पद्धतीनं केलं जातं. हां, नक्कीच सगळ्या व्यक्ती सारख्या नसतात, पण हे आगीत ओतण्याचं काम म्हणजे अगदी नकारात्मक पद्धतीनं मला म्हणायचं नाही आहे, पण अगदी विचारातनं देखील हे केलं जाऊ शकतं. आपण स्वतः करतच असतो, कारण आपण जितका नकारात्मक विचार करणार आहे तेवढं आपण आगीत तेल ओतणारच आहे. पण त्याच्याही पलीकडे पहिल्यांदा तुम्ही एक होतात, आता 3-4 जण मिळून त्या गोष्टी करणार आहेत. तर मग जितकं प्रायव्हेट तितकं प्रोटेक्शन, आणि जितकं तुम्हाला माहितीच आहे.